श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर 2 दिवसावर गोकुळआष्टमी आहे, तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बघणार आहोत सुंठवडा कसा तयार करायचा ते. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. तर इथे मी घेतलेलं आहे खारीक असं कट करून आणि बिया काढून घेतलेलं आहे. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे किसणीने. थोडेसे ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहेत. मनुके, खडीसाखर, डिंक आणि सुंठ घेतलेलं आहे. पिठी साखर घेतलेली आहे म्हणजे वाटलेली साखर आणि तूप घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपण खारीक भाजून घेऊयात. हलकंसं भाजायचं आपल्याला, कच्चेपणा घालवायचा म्हणजे वाटायला आपल्याला सोपं जाईल. तर अशा प्रकारे आपण थोडंसं खारकाचा कच्चेपणा घालून घेऊयात. आता हे आपण काढून घेऊयात आणि ड्रायफ्रूट्स टाकूयात. काजू बदाम पण आपण असे थोडेसे परतून घेऊयात. हे ऑप्शनल आहेत, नाही टाकलं तरी चालेल. पहिल्याच्या काळात ड्रायफ्रूट्स हे टाकायचे नाहीत, अगदी साध्या पद्धतीने बनवला जायचा. म्हणजे जे आपल्याला अवेलेबल आहे त्यामध्ये आपण बनवू शकतो. असं काही नाही की देवाला हेच पाहिजे तेच पाहिजे, फक्त मनातून भक्ती पाहिजे, बाकी काही नाही. आपल्याला घडेल ते आणि असेल त्या साहित्यामधून आपण देवासाठी फक्त शुद्ध मनाने प्रसाद करायचा असतो. सुकं खोबरं पण असं परतून घेऊयात. हलकं हलकं सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे, अगदी असं डार्क ब्राऊन करायचं नाही आहे. आणि हे आपण वाटणार नाही आहोत, आपण किसून घेतलेलं आहे. मग आता आपण हे भाजल्यानंतर साईडला ठेवूयात. आता आपण यामध्ये तूप टाकूयात, थोडंसं डिंक तळून घेऊयात. हळूहळू असं बघा, तुम्ही बघू शकता डिंक असा फुलत आहे. थोडं पावसामुळे लांब पडलेलं आहे. बघा, तर डिंक असा तळलेला आहे.
तर हे पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटायचे साहित्य एका साईडला आणि सुकं खोबरं वाटायचं नाही ते एका साईडला आपण घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं वाटून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार आपण एकदम फाईन आपण एकदम पावडर पण करू शकतो किंवा असं जाडसर पण ठेवू शकतो. तर मी असं मीडियम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे एका टोपमध्ये काढूयात. आणि आता आपण यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत, म्हणजे वाटलेली साखर. तर आता आपण यामध्ये सुंठ टाकूयात, म्हणजेच सुंठचं पावडर आहे, बाजारात मिळतं किंवा घरी सुंठ असेल तर ते वाटून टाकू शकतो आपण. आणि जे आपलं सुकं खोबरं होतं ते आपण परतून घेतलेलं होतं ते टाकणार आहोत. तर आता आपण हे सगळं अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. गोकुळ जन्माष्टमी स्पेशल सुंठवडा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. वरतून आपण असं हे मनुके टाकूयात आणि थोडीशी खडीसाखर टाकूयात.
तर मस्त असा हा आपला गोकुळआष्टमी स्पेशल सुंठवडा तयार झालेला आहे.
तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.